मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Aappa आणि Kanchan दोघेही खूप इमोशनल झालेले असतात. तेव्हा अनघा म्हणते, अगोदर तुम्ही जेवण करून घ्या. Aappa म्हणतात की नको मला. तेव्हा आता अनघा म्हणते, जर तुम्ही जेवला नाहीत ना तर मी तुम्हाला स्वतः भरवेन जेवण. आणि कसं आहे ना Aappa, तुम्ही अजिबात कुणाचं बोलणं मनावर घेऊ नका, कारण मी तुम्हाला शब्द देते, तुम्ही या घरातून कुठेही जाणार नाही आहात. मग आता Aappa म्हणतात की Kanchan खरंच आपण गावाला जाऊयात राहायला. Kanchan म्हणते, माझं काय हो, तुम्ही जिथे घेऊन जाल तिथे मी नक्कीच राहील. तेव्हा अनघा म्हणते, नाही हा, आम्हाला सोडून तुम्ही कुठेही जायचं नाही, कारण तुमच्याशिवाय आम्ही अपूर्णच आहोत. असं म्हणून आता ती Aappa आणि कांचनला चांगलीच दटावते आणि म्हणते की माझं ऐकायचं आणि तुम्ही जेवण करून घ्यायचं. परंतु Aappa आणि कांचनचं मन कशातच लागत नसतं. ते दोघेही आता समृद्धीकडे पाहत असतात आणि खूप इमोशनल झालेले असतात. तर दुसरीकडे आता अनिरुद्ध, ईशा, संजना आणि त्याचबरोबर अभि या सर्वांचा एक प्लॅन होतो. बिल्डरने जो काही प्लॅन दिलेला असतो तो सगळा काही अनिरुद्ध हा अभि आणि ईशाला एक्सप्लेन करून दाखवतो. अडोतीस मजल्याचा हा टॉवर असणार आहे, या समृद्धीच्या जागी तो टॉवर उभा राहणार आहे. मग आता ईशा म्हणते, किती छान ना. अभि पण म्हणतो, हो खूप मस्त, अडोतीस मजल्याचा टॉवर म्हणजे मुंबईमध्ये काही सोपी गोष्ट नाही आहे. तेव्हा ईशा म्हणते, मला अडोतीसाव्या मजल्यावर पाहिजे हा माझा फ्लॅट, वर टेरेस पण हवा आहे. मी आता इमॅजिन करतीये की माझ्या सर्व फ्रेंड्स आणि मी मिळून चांदण्या रात्री तेथे पार्ट्या करत असू. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील. संजना म्हणते, हो ना, माझी तर सर्व स्वप्न ही पूर्ण होणारच आहे. आता सर्वजण खुश असतात आणि या प्लॅनबद्दल कुणाला काहीही सांगायचं नाही आहे, कारण बिल्डर म्हणाला आहे की मी माझ्या पद्धतीने सगळं काही हँडल करतो. त्यावेळी आता संजना म्हणते, हो अजून एक गोष्ट, त्या Arundhati ला आणि यशला अजिबात मध्ये येऊ द्यायचं नाही आहे. अभि आणि ईशा म्हणत असतात, परंतु यश कधीही हा बंगला पाडू देणार नाही, त्याचा पूर्णपणे विरोध आहे. तेव्हा यशला कसं मनवायचं हे मी माझं पाहतो, असं अनिरुद्ध म्हणतो. मग आता संजना म्हणते, ती Arundhati ना चमचीच आहे, सारखी आपल्या इथे येते आणि काही पण खोडा घालते. त्यावेळी आता हे चौघेही मस्त असा समृद्धी पाडण्याचा प्लॅन करतात आणि बिल्डरला कशाप्रकारे आपण ही जागा देऊन प्रत्येकाला एक स्वतंत्र फ्लॅट घ्यायचा याचाच विचार करत असतात. मग आता ईशा ही खूपच एक्साइट असते. त्यावेळी आता ही एक्साइटमेंट कुठे बाहेर दाखवू नको म्हणजे झालं. हा ठीक आहे असं आता संजना म्हणते. त्यानंतर अभि म्हणतो, माझं थोडं काम आहे, आता मी जातो. अभि आता तेथून गेल्यानंतर ईशा फक्त त्या प्लॅनकडे पाहतच असते. तेव्हा संजना म्हणते, झालं ना, तुला समजला ना प्लॅन, मग जा की आता तू तुझ्या रूममध्ये. तेव्हा ईशा म्हणते, मलाही खूप कामं आहेत हा, मी जाते आता. मग आता असं म्हणून ती आता तेथून जाते. संजना अनिरुद्धला म्हणते, तू चेकबद्दल का नाही सांगितलं? मग आता मी या दोघांना चांगलं ओळखतो, जर त्यांच्या हातात पैसे गेले तर ते लगेच उडवूनसुद्धा टाकतील.
असं अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा प्रत्येकाला त्याचे त्याचे फ्लॅट मिळतायत ना, मग याबद्दल कुणालाही काही सांगायचं नाही. आणि चेकचं म्हणशील ना, चेक लगेच वटवायचा सुद्धा नाही मी म्हणतो म्हणून. तेव्हा संजना म्हणते सगळे पैसे आपल्या दोघांनाच ठेवायचे का मग? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो माझ्या डोक्यात काहीतरी आहे, तू आता गप्प बस. मग आता संजना म्हणते ते जाऊ देत, पैशांचं जाऊ देत, पण प्रत्येकाला मुंबईमध्ये स्वतंत्र फ्लॅट मिळतोय ना, हेच माझ्यासाठी खूप मोठं स्वप्न असणार आहे असं म्हणून आता ती खूपच खुश असते. इकडे आता Aappa आणि Kanchan गाढ झोपलेले असतात. आप्पांना अचानक खोकला सुरू होतो. खोकल्याची उबळ आल्यामुळे त्यांना पाणी प्यायचं असतं, परंतु आता त्या तांब्यामध्ये पाणीच नसतं. आता Aappa हे पाणी आणण्यासाठी किचनकडे निघालेले असतात. त्यांना समजतं रूमची खिडकी तर चालू आहे, म्हणून ते म्हणतात बापरे, कुणीही खिडकी चालू ठेवली काय माहीत असं म्हणून आता ते लगेच खिडकी बंद करतात आणि खूपच खोकलत खोकलत किचनमध्ये येतात. तेथे आल्यानंतर आता ते खोकल्याच्या लगेच गोळ्या शोधू लागतात. मग गोळ्या शोधल्यानंतर ते पाणी घेतात, परंतु आता समोरची सुद्धा खिडकी आता उघडी दिसते म्हणून ते खिडकी बंद करण्यासाठी जातात. परंतु अचानक बिल्डरचा एक माणूस तेथे येतो आणि आप्पांना चाकूचा धाक दाखवत त्यांचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आप्पांनी ओरडू नये यासाठी. मग आता Aappa म्हणतात कोण आहे कोण तुम्ही? तेव्हा आता ते त्यांच्या तोंडावरचा हात काढतात आणि त्याचबरोबर Kanchan व यशला मोठ्या मोठ्याने आवाज देऊ लागतात. तेव्हा आप्पांच्या डोक्यात जोरातच तो एक दांडा टाकतो. आप्पांना आता खूप मोठी इजा होते, त्यांच्या डोक्यातून रक्त येऊ लागतं. तेव्हा आता यश धावतच तेथे येतो आणि Aappa काय झालं असं विचारतो. तोपर्यंत तो गुंड आप्पांना धमकावून तेथून निघून सुद्धा खिडकीतून पळून गेलेला असतो. Aappa म्हणतात त्या गुंडाला पकड अगोदर. तेव्हा यश खिडकीतून उडी टाकून त्या गुंडाकडे जातो. तर Aappa तेथेच आता चक्कर आल्यासारखं त्यांना होतं म्हणून खाली बसतात. तेव्हा Kanchan देखील आता तेथे येते आणि काय झालं हो तुम्हाला असं विचारते. Aappa म्हणतात एक माणूस आला होता. यश आता तेथे येतो आणि म्हणतो आजी अगं घरामध्ये चोर आला होता. तेव्हा यश आता पटकन फर्स्ट एड बॉक्स आणतो आणि अभिला जोराजोरात आवाज देऊ लागतो. अभि आणि अनघा धावतच तेथे येतात आणि काय झालं असं विचारतात. आता आप्पांना एवढी जखम झालेली पाहून, आप्पांचं डोकं फुटलेलं पाहून त्यांनाही जरा धक्काच बसतो. तेव्हा रागातच अभि म्हणतो तुम्हाला आता स्वतःचा तोलसुद्धा सावरता येत नाही का? आता रागातच Kanchan म्हणते घरात चोर शिरला होता कळतं की नाही? मग आता अनघा म्हणते काय चोर? आणि मग कुठे आता तो? तेव्हा मी त्याच्या पाठीमागे पळालो, परंतु तो माझ्या हातातून निसटून गेल्याचं आता यश म्हणतो. त्यानंतर अनघा म्हणते एवढ्या वर्षात घरात कधी चोर शिरला नाही आणि आत्ताच कसा शिरला? मग आता अभि म्हणतो घरात काय दरवर्षी चोर व्हिजिट द्यायला येणार आहे का? त्यानंतर अभि पुन्हा टॉवरचा विषय काढतो आणि म्हणतो की जर मोठ्या टॉवरमध्ये आपण असतो तर मग अजिबात असले चोर वगैरे आलो आले नसते. आपण आयसोलेटेड आहोत ना, म्हणून काय आहे ना, कुणीही यायचं घरात घुसायचं. अहो Aappa, आम्ही आज होतो म्हणून उद्या जर तुम्ही दोघेच घरात असाल आणि असे चोर आले तर काय होईल? यश म्हणतो, गप्प बसतोस का जरा अभि, पुन्हा टॉवरचा विषय काढायची गरज नाही. त्यानंतर अभि पुन्हा म्हणतो की बंगल्याचा विषय लांबवण्यात काहीही अर्थ नाहीये, त्यामुळे तो विषय जरा मनावर घ्या असं म्हणून अभि उद्धटासारखा बोलतो. Kanchan आता रडत असते. यश म्हणतो, Aappa जाऊन तुम्ही शांत झोपा. आता अभि म्हणतो, अजिबात रडू नका, कारण काय आहे ना, काही झालेलं नाही आजी एवढं. मग आता जर यांना काही केलं असतं तर? तेव्हा अभि म्हणतो, अजून काही केलं नाही ना, मग गप्प बसा. तर दुसऱ्या दिवशी आता नितीन हा पोलिसांना घेऊनच घरी येतो. तेव्हा पोलीस विचारतात नक्की काय झालं होतं. आता Aappa घडलेला सर्व प्रसंग सांगू लागतात. जेव्हा मला खोकल्याची उबळ आली होती तेव्हा पाणी आणि औषध घेण्यासाठी मी किचनमध्ये आलो आणि मग अचानक एक गुंडा आला आणि मला त्याने जरा धमकावलं आणि माझ्या डोक्याला इजा करून गेला. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब विचारतात, या अगोदर कधी काही असं घडलंय का? Aappa म्हणतात, नाही, कधीच आजपर्यंत असं घडलेलं नाही. Kanchan म्हणते, एवढी वर्ष झाले आम्ही इथे राहतोय, परंतु एवढ्या वर्षात कधीही चोरी झाली नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब विचारतात, अहो तुम्हीच म्हणताय की तो चोर आहे, परंतु तो खरंच चोर होता की नाही हे तुम्ही तपासून पाहिलं का? Aappa म्हणतात, अहो सर्व सामान जिथल्या तिथं आहे, काहीच चोरीला गेलेलं नाहीये. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जर तुमचं काही चोरीला गेलेलं नाहीये मग तो चोर होतो कशावरून? Aappa विचारतात, मग कोण होता तो आणि नक्की कशासाठी आला असेल? त्याचा हेतू वेगळाच काहीतरी होता असं आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. त्यावेळी आता अभि म्हणतो, वेगळा हेतू म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुम्हाला? मग आता अनघा म्हणते, त्याने आप्पाला सुरा दाखवला म्हणजे तो चोरीच्या उद्देशानेच आला असेल, आप्पांना घाबरला असेल आणि मग इथून निघून गेला असेल. त्यावेळी आता नितीन म्हणतो, या कॉलनीमध्ये सगळे बंगलेच आहेत. तेव्हा आता ईशा पुन्हा टॉवरचा विषय काढत म्हणते ना, सर्वांनी आपापले बंगले बिल्डरला दिले आहेत आणि बिल्डरला देऊन त्यांच्या जागी त्यांनी टॉवर उभे केले आहेत. फक्त काही बंगले आहेत दोन चार आणि त्या बंगल्यांमध्ये आमच्याच बंगल्यामध्ये सर्वजण राहत आहेत, बाकीचे सगळे बंगले बंद आहेत. तेव्हा इथे C C T V camera आहे का नितीन विचारतो. यश म्हणतो, नाही ना, इथे सी सी टी व्ही नाही आहे, आम्ही विचार केला आहे आता घराबाहेर तरी सी सी टी व्ही आपण लावून घेऊयात. तेव्हा आता तुम्ही C C T V camera लवकरात लवकर लावून घ्या, कारण त्याची खूप गरज आहे असं आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. Arundhati म्हणते, हो आम्ही लवकरात लवकर लावून घेतो, परंतु तो चोर सापडेल ना, मग आता आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू, इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. त्यानंतर आता Arundhati म्हणते, Aappa आणि आराम करायला वर जा, कारण काल रात्रीसुद्धा तुमची झोप झाली नाही आहे. तेव्हा आता सर्वजण आता आपापल्या रूममध्ये जातात. त्यावेळी आता यश तेथेच थांबतो. आता इन्स्पेक्टर साहेब विचारतात, मला तर वेगळंच प्रकरण दिसतंय हे नितीन, तो यांच्या घरात एकमेकांचं काही वैर वगैरे आहे का? तेव्हा नितीन म्हणतो, हो आहे ना, यांचा मुलगा अनिरुद्ध आणि त्याची बायको संजना या दोघांचं यांच्याबरोबर नेहमी बिनसतं.
तेव्हा आता त्यांची उलट तपासणी तुम्ही घ्या, त्यांना पोलीस स्टेशनला सुद्धा बोलवा असंही आता नितीन म्हणतो. तेव्हा ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब तिथून गेल्यावर नितीन म्हणतो, मला नाही वाटत चोरीच्या उद्देशाने इथे कुणी आलं असेल यश. मला असं वाटतंय की आप्पांना घाबरवण्यासाठीच इथे सगळा डाव मांडला गेला होता, कारण Aappa घाबरले म्हणजे त्यांचा डिसिजन बदलून ते घर बिल्डरला देतील. तेव्हा बाबांनी आणि संजनाने हे घडवून आणलं असेल का यश विचारतो. तेव्हा त्या दिशेने आपण आता चौकशी करायला सुरुवात करू नितीन म्हणतो. Arundhati तेथे येते आणि म्हणते की मला नाही वाटत अनिरुद्ध आणि संजना असं करतील. तेव्हा नितीन म्हणतो, कसं आहे ना, प्रॉपर्टीसाठी ते दोघे हे नक्कीच करू शकतात, ते एकमेकांचा जीवसुद्धा घ्यायला कमी करत नाहीत. तेव्हा घर नावावर करून घेण्यासाठी त्या दोघांनी काय काय केलं आहे तुला माहीतच आहे ना आई, असा आता यश विचारतो. Arundhati म्हणते, त्यांच्या प्रयत्नांना मी कधीही यश येऊ देणारच नाही. त्यानंतर नितीन म्हणतो, मला ऑफिसमध्ये काम आहे, आता निघायला हवं. तेव्हा आता Arundhati म्हणते, ठीक आहे तुम्ही जा आता, पण नितीन thank you हा. तो म्हणतो, मोस्ट welcome Arundhati. नंतर नितीन हा यशचा देखील निरोप घेऊन आता तिथून जायला निघतो. Arundhati मनात पक्का निश्चय करते, अनिरुद्ध आणि संजना तुम्हाला असं वाटत असेल की या घरासाठी तुम्ही आप्पांना धमकावून त्यांच्याकडून सही करून घ्याल, परंतु मी असं कधीही होऊ देणार नाही, तुम्हा दोघांना कधीही आयुष्यात जिंकू देणारच नाही. त्यानंतर आता संजनाला जेव्हा हे समजतं तेव्हा ती लगेच तील सर्वांना विचारते, Aappa कसे आहेत आता, आप्पांना खूप लागले का, किती लागले? तेव्हा Kanchan म्हणते की किती लागले काय विचारतेस ग तू, अगं त्यांना चांगली खोप पडली आहे, तुला काही कळतं की नाही, तू आत्ता आली इथे पाहायला, रात्री मस्त झोपली होती, तेव्हा तुम्ही आम्हाला फोन वगैरे का नाही केला असं संजना विचारते. मग आता Kanchan म्हणते, कसा करणार, एवढं घाबरल्यानंतर आम्ही फोन तरी कसा करू, आणि आजकाल तुमचा पत्ता तरी असतो का घरी? मग आता अनिरुद्ध म्हणतो, रात्री मिर मित्राकडे पार्टी होती म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो आई, अगं फोन केला असता तर आम्ही आलो असतो नक्कीच. तेव्हा यश आता डायरेक्ट म्हणतो, खरंच? अहो बाबा तुम्ही काय सांगताय, तुम्हाला खरंच काही माहीत नव्हतं का? हे तर खूप आश्चर्याची गोष्ट आहे. अनिरुद्ध विचारतो, अरे मला कसं माहीत असणार? मग आता आरोहीच तो विषय टाळते आणि म्हणते, बाबा अहो यशला असं वाटलं की अभिदादाने किंवा ईशाने सांगितलं असेल, त्यावेळी मला कुणीही काही सांगितलेलं नाहीये असं अनिरुद्ध म्हणतो. आणि पोलीस कंप्लेंट केली का असंही विचारतो. तेव्हा संजना म्हणते, पोलीस कंप्लेंट करण्याची काय गरज, कारण आता हा मॅटर सॉल्व करूयात, बरं झालं आप्पांना काही झालेलं नाही, तेव्हा पोलीस कंप्लेंटसुद्धा झाली आहे असं आता अभि म्हणतो. त्यानंतर संजना आता जरा घाबरतेच आणि मग नंतर आता संजनाला ईशा म्हणते की मी घरी कधी कधी एकटीच असते, जर मला कोणी काही चोरांनी केलं तर मी काय करायचं? तेव्हा आता अनघा म्हणते, आजपर्यंत असं कधी झालं नाही, तुम्ही आत्ता उगीच असं का बोलताय मला कळतच नाही आहे. तेव्हा संजना आता सर्वांनाच घाबरवत म्हणते की आत्ता आप्पांना थोडीशी खोप पडली म्हणून जर आप्पांना सुरा खुपसला असता तर काय केलं असतं. तेव्हा आता सर्वजण रागातच तिच्याकडे पाहू लागतात. Kanchan रागातच म्हणते, तू काय बोलतेस, तुझं तुला कळतं का, गप्प बस जरा, जरा नीट बोलत जा. तेव्हा संजना म्हणते, मी काय नीट बोलणार आई, अहो तुम्हाला माहिती आहे का, जर घरात उद्या चोर घुसले, तुम्हाला काही केलं तर तुमची सिक्युरिटीची जबाबदारी कोण घेणार, आणि तुम्हाला जर काही केलं तर आमच्यावरच सगळं काही येणार, म्हणजे आम्हीच तुमची काळजी करत नाही असं सर्वांना वाटणार. इथून पुढे आम्ही तुमच्यासाठी घरी बसायचं का असंही ती आता विचारते, जी काही गरज नसल्याचं आता Kanchan म्हणते. मग आता यश रागातच उठतो आणि म्हणतो, संजना जास्तच अति करून तू काही गोष्टी सांगू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, आजपर्यंत असं कधी काही घडलं नाही आणि इथून पुढे सुद्धा घडणार नाही, आणि त्यांची काळजी तर तू करूच नकोस, आम्ही आहोत आई आप्पांची काळजी घ्यायला, असं म्हणून तो तिचं तोंडच गप्प करतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये संजना ही आता घरातील सर्वांना म्हणते, या घरात राहणं खूप डेंजरस आहे, या घरात आता आपण राहू शकत नाहीये. तर रात्रीची वेळ असते, Arundhati पटकन आई आप्पांकडे येते तर Aappa आता तेथे मृत अवस्थेत पडलेले असतात आणि त्यांच्या डोक्यातून खूपच रक्त येत असतं. तेव्हा Arundhati आता कांचनला सुद्धा तेथे बेशुद्ध अवस्थेत पाहते. तर आता Arundhati म्हणते, आई Aappa असं म्हणून ती खूप जोरात ओरडते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये नक्की काय घडलं असेल हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.